भुदरगडच्या जंगलात आढळला भारतातील सर्वात मोठा चंद्रपतंग. फुलपाखरासारखा दिसणारा अतिशय दुर्मिळ चंद्रपतंग भुदरगडच्या जंगलात आज वाईल्ड लाईफ फोटोग्राफर विजय पाटील व निसर्गमित्र पत्रकार इंद्रजीत मराठे यांना कोशा अवस्थेत आढळून आला. पतंग हे साधारणतः फुलपाखरांसारखे दिसतात, मात्र ते आकाराने मोठे, निशाचर असतात. ते सायंकाळी किंवा रात्रीच प्रवास करतात. येथे आढळलेल्या पतंगाची लांबी रुंदी 12 ते 15 सेंटीमीटरची असून ती मादी आहे आणि ती सध्या कोशा अवस्थेत असून अंडी उबवण्याचे काम करत आहे. लवकरच यातून अळ्या निघून अनेक पतंग तयार होतील. आतापर्यंत भुदरगडच्या जंगलामध्ये महाराष्ट्र राज्य प्राणी शेकरू, महाराष्ट्र राज्य पक्षी हरियाल, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य फुल ताम्हण, त्याचबरोबर विविध प्रजातीची झाडे, फुले, प्राणी, पक्षी आढळले आहेत. त्याचबरोबर त्या पतंगाच्या दर्शनामुळे येथील सृष्टी सौंदर्यात भर पडली आहे. या पतंगाचा video wild life photographer Vijay Patil यांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपला आहे. यावेळी निसर्गमित्र पत्रकार इंद्रजीत मराठे उपस्थित होते. न्यूजशाही कोल्हापूरसाठी भुदरगडहून सायली मराठे.
आता व्यावसायिक क्षेत्रात घ्या आत्मविश्वासानं भरारी. जेनेसिस म्हणजे उमलत्या पंखांना उभारी. D Pharmacy, B Pharmacy, PGDMLT, GNM nursing, BSc nursing असे सक्षम अभ्यासक्रम. 11वी 12वी सायन्स सोबतच सर्व CET, JEE, NEET अशा स्पर्धा परीक्षांची तयारी करवून घेणारे ज्युनियर कॉलेज. तज्ज्ञ, अनुभवी, उच्च शिक्षित PhD धारक स्टाफ. मुलींसाठी इन कॅम्पस सुरक्षित वसतिगृह. ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उत्कृष्ट कॅन्टीन, अनेक नामांकित संस्थांमध्ये नोकरीच्या भरीव संधी उपलब्ध करून देणारी जेनेसिस इन्स्टिट्यूट म्हणजे समृद्ध भविष्याची नांदी. प्रवेशासाठी संपर्क जेनेसिस कॉलेज, राधानगरी. फोन 7776828252 आणि 9860703438.